हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी पल्लवीज पॅराडाईजमधून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सुंदर सुरेख आणि साडी. सणावारांचे दिवस आहेत आणि तुमच्यासाठी ही साडी मी खास घेऊन आलेली आहे. ही माझ्या वॉर्ड्रोबमधली आहे आणि तुम्हाला सांगा कशी वाटते आणि कशी नाही. अबोली कलरची ही साडी आहे आणि याचे नक्षीकामसुद्धा खूप सुंदर आहे आणि यावरती प्रिंट पण खूप छान आहे. याला जे साईडने दिलेले गोंडे आहेत, याचं वर्क आहे, हे खूप सुंदर आहे आणि याचं कॉम्बिनेशन पिस्ता कलरचं त्याचं ब्लाऊज आलेलं आहे. मी ब्लाऊजसुद्धा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. ते सुद्धा खूप छान पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे. पण यावर जी डिझाईन आहे आणि त्याची जी प्रिंट आहे ती खूप फ्लॉ करते आणि खूप जास्त छान दिसते. तुम्हाला या साडीमध्ये काय आवडलं, काय नाही आवडलं किंवा कुठली पॅटर्न तुम्हाला आवडते हे आमच्यासोबत नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि thank you for watching.